नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त खमंग कुरकुरीत भरपूर लेयर्स असलेली, अजिबातही तेलकट न होणारी, खाताना घशामध्ये न अडकणारी व खाल्ल्यावर सुद्धा आपला घसा न खवखवणारी मस्त अळूवडी कशी करायची त्याचे सगळे सिक्रेट टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही इथे बघू शकता आपली अळूवडी किती मस्त भरपूर लेयर्स असलेली झालेली आहे, छान कुरकुरीत अशी झाली आहे. तर सगळ्यात आधी आपण अळूवडीचं वाटण तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक इंच आले आणि अळूवडी खाताना घशाला खवखवू नये त्यासाठी इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. तुम्ही ओल्या नारळाचा चवसुद्धा घेऊ शकता. सुकं खोबरं किंवा ओलं नारळ घातल्याने अळूवडीला छान चव येते, शिवाय खाताना घशामध्ये खवखवत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, चार ते पाच हिरवी मिरची घातली आहे. आता याचं छान असं वाटण तयार करायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालून मी याचं अशा पद्धतीचं वाटण तयार करून घेतलं. आता या भांड्यामध्ये आपल्याला दोन कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घ्यायचं आहे. आपली अळूवडी छान कुरकुरीत व्हावी त्यासाठी याच कपाने पाव कप तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे अळूवडी छान कुरकुरीत होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यामुळे अळूवडी पचायला सोपी जाते. आता यामध्ये छोटा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा भरून घरी बनवलेला लाल तिखट घातला आहे, दोन चमचे पांढरे तीळ आणि आता आपण तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर यामध्ये टाकूया आणि आता अळूवडी खाताना घशाला खवखवू नये त्यासाठी यामध्ये अर्धी वाटी चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे. चिंच गुळाच्या पाण्यामुळे अळूवडी खाताना घशाला अजिबातही खवखवत नाही. आता सगळं साहित्य आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सुरुवातीला पाणी वगैरे न टाकता. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून या बेसनाचं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकते. या अळूवडीसाठी आपल्याला मिश्रण खूप जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही अशा पद्धतीचं करायचं आहे. बघा अशा पद्धतीचं मिश्रण इथे मी करून घेतलं. चमच्यामधून टाकलं की सगळं मिश्रण एकदम पडलं पाहिजे अशा पद्धतीचं मिश्रण तयार करायचं. तर आता अळूवडीसाठीचं हे मिश्रण तयार आहे. तर वड्या करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराची नऊ अळूची पाने घेतलेली आहेत. बघा अळूची पाने स्वच्छ धुवून घेतली आणि असल्या काळ्या दंड्या असलेली अळूची पाने घ्यायची आहेत, म्हणजे अळूवडी खाताना घशाला खवखवत नाही. आता ही अळूची पाने मी आधीच स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता ही अळूची पाने उलटी करायची आणि लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायची, म्हणजे याच्या ज्या शिरा असतात ना त्या मऊ होतात. सगळी पाने आपल्याला लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहेत. सर्वच पानं अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहेत. आता तयार जे मिश्रण आहे ते या पानावरती टाकायचं आणि सगळ्या पानाला व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घ्यायचं. सगळीकडे एकसारखं असं हे मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. अळूवडीसाठीचं मिश्रण जर खूप जास्त घट्ट झालं तर अळूवडी खाताना घशामध्ये अडकते आणि खूपच जर पातळ झालं तर मग त्यावरती बेसनाची जी लेयर्स आहे ती खूप कमी होते. त्यामुळे अशा पद्धतीचंच मिश्रण आपल्याला तयार करायचं. तर बघा सगळ्या पानांना व्यवस्थित असं हे मिश्रण लावून घेतलं.
आता एक दुसरं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि ते या पानाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला या पानावरती टाकायचं आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने पहिलं पान ज्या पद्धतीने टाकलं आहे त्यावरती दुसरं पान त्याच्याच उलट पद्धतीने टाकायचं. बघा, आणि आता या पानालासुद्धा हे अळूवडीचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आता मध्यम आकाराची पानं असल्यामुळे इथे मी तीन पानांची अळूवडी करणार आहे. तर बघा आता तिसरं पानसुद्धा घ्यायचं आहे आणि तिसरं पान दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे जसं पहिलं पान टाकलेलं होतं त्या पद्धतीने टाकायचं आणि याच्यावरती सुद्धा बेसनाचं मिश्रण टाकून सगळ्या बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. मिश्रण खूप जाडसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, अशा पद्धतीचं पसरवायचं आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. तर आता आपला तिन्ही पानांना मस्त असं मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता या पानाच्या ज्या सगळ्या कडा आहेत ना चारही बाजूच्या, त्या आपल्याला अशा पद्धतीने दुमडवून घ्यायच्या आणि छान अशा प्रेस करून घ्यायच्या. अशा पद्धतीने याच्या कडा दुमडवून घेतल्या आणि प्रेस करून घेतल्या की अळूवडी वाफवताना किंवा तळताना अजिबातही सुटत नाही. तर चारही बाजूने सगळ्या कडा व्यवस्थित अशा दुमडवून घेतल्या. आता यालासुद्धा थोडं थोडं बेसनाचं मिश्रण लावून घ्यायचं, म्हणजे अळूवडीचा रोल जो आहे तो मस्त घट्टसर होतो. आणि आता याचा रोल करायचा. रोल करताना छान घट्टसर असा रोल करायचा आहे, सैलसर असा रोल करू नका, नाहीतर मग तो वाफवताना किंवा तळताना सुटू शकतो. तर बघा छान घट्टसर असा रोल इथे मी करून घेतला. अशाच पद्धतीने बाकीचे रोलसुद्धा आपण करून घेणार आहोत. तर आता हा तयार केलेला रोल आपल्याला वाफून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता हा तयार केलेला रोल चाळणीवरती ठेवायचा आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे रोल करून घ्यायचे. आता ही अळूवडी आपल्याला वाफवायची आहे. त्यासाठी या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर पातेल्यावरती चाळणी ठेवूनसुद्धा तुम्ही अळूवडी वाफवू शकता. आता आपली जी अळूवड्याच्या रोलची प्लेट आहे किंवा जी चाळणी आहे ती या भांड्यामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि आता याच्यावरती झाकण ठेवून हाय फ्लेमवर दहा ते बारा मिनिटे ह्या वड्या वाफवून घ्यायच्या. हाय फ्लेमवर दहा ते बारा मिनिटे ह्या वड्या मी वाफवून घेतल्या. आता तुम्ही इथे बघू शकता आपली जी अळूची पाने आहेत ती काळवंडलेली आहेत, म्हणजे अळूवडी छान शिजली आहे. तरीसुद्धा यामध्ये एक सुरी टाकून पाहायची. सुरी व्यवस्थित क्लीन आली म्हणजे आपल्या अळूवड्या व्यवस्थित वाफवलेल्या आहेत. तर आता ह्या बाहेर काढायच्या आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. अळूवड्या पूर्णपणे गार झाल्या की नंतरच कट करायच्या आहेत. अळूवडी कट करण्यासाठी धारधार सुरी घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने सुरी खालीपर्यंत अशा पद्धतीने घासत न्यायची आणि अळूवडी कट करायची. एकदम जर सुरी तुम्ही प्रेस केली तर अळूवडीचे जे पदर आहेत ते सुटू शकतात. तुम्ही इथे बघू शकता अळूवडीला किती छान भरपूर असे लेयर्स आलेले आहेत आणि अळूवडी करताना सुद्धा कुठेही याचे पदर सुटले नाहीत. तर अळूवडी कट करण्याची ट्रिक म्हणजे सुरी घासत खालपर्यंत न्यायची आहे आणि अळूवडी कट करायची. अशाच पद्धतीने सगळ्या अळूवड्या आपण कट करून घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही अळूवडी कट केली तर तिचे पदर अजिबातही सुटत नाहीत. बघा आता ह्या अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. एक वेळेस बसतील तेवढ्या अळूवड्या आपण कढईमध्ये टाकणार आहोत.
तर अळूवडी तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला हलवायचं नाही, नाहीतर आपले अळूवडीचे पदर सुटू शकतात. अळूवड्या थोड्याशा तळून तेलावरती तरंगून आल्या की मग नंतरच ह्या आपण उलटवून घेणार आहोत. तर बघा, अळूवड्या थोड्याशा तळून झाल्या की त्या तेलाच्या वरती तरंगून येतात. तर आता ह्या उलटवून घ्यायच्या. अळूवडी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण हाय फ्लेमवर जर अळूवड्या तळल्या तर त्या वरतून लालसर होतात, आतमध्ये मऊस मऊच राहतात. आणि स्लो फ्लेमवर जर अळूवड्या तळल्या तर त्या खूप जास्त तेलकट होतात. तर बघा, मीडियम गॅसवरती छान अलट पलट करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या अळूवड्या तयार करून घेतल्या. आणि इथे तयार आहेत आपल्या मस्त भरपूर लेयर्स असलेल्या, अजिबातही तेलकट न होणाऱ्या मस्त खमंग कुरकुरीत अशा अळूवड्या. बघा, भरपूर असे लेयर्स अळूवड्याला पडले आहेत आणि मस्त कुरकुरीत ह्या अळूवड्या झाल्या आहेत. या पद्धतीने जर अळूवड्या केल्या तर त्या खाताना घशामध्ये अजिबातही अडकत नाही किंवा घशाला खवखवतसुद्धा नाही. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.